नमस्कार मंडळी, तुम्ही मोहरीचं झाड बघितलं नसेल ना, तर बघा मोहरी असतात. हे बघा मोहरीचं झाड आहे. मोहरीच्या शेंगा बघा ह्या बारीक बारीक असतात अशा. किती मोहरी लागली बघा याला. ही आहे उपीटनं टाकलेली भाजी, मेथीची भाजी आहे सगळी. हे पण बघा मोहरीचं झाड आहे. मोहरीच्या शेंगा बघा किती लागल्यात. हां, हे बघा कंस ही ओली आहेत, अजून भरायची आहेत. हां चला, इथं बघा वाळलेली मोहरी, ही वाळलेलं झाड आहे मोहरीचं. बघा किती छान दिसतंय. वर्षभर जाईल इतकी मोहरी निघते शेतातून. हा वैरणीसाठी टाकलेला शाळू आहे. इथं बघा गहू कापलाय, गव्हाच्या लोंबा बघा या वाळलेले आहेत. इथं होता तो गहू कापलाय. गव्हाच्या पेंड्या बघा अशा ठेवले त्या. थोडा वाळलाय आणि थोडा वाळायचा आहे अजून. फुलं किती मस्त दिसतात. रुईटीचं झाड आहे, रुईची फुलं बघा किती छान दिसतात. चला तर आता संध्याकाळ झाली, घरी जाऊया. Bye bye, tata. Video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.